पुलवामा शहीद दिनानिमित्त माननीय माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांचे स्वागत अध्यक्ष संगन्ना बिराजदार यांनी केले. तसेच त्यांच्या हस्ते शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. जवान आपल्या देशाचं संरक्षण करतात. मान्यवरांनी अडचणी समजून घेतल्या. आम्ही सर्वजण सदैव जवानांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या खंबीर पाठीशी आहोत, असं आश्वासन दिलं. कार्यक्रमावेळी श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सीताराम बाबूराव चाकोते, व्हीव्हीपी संस्थांचे अध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख, माजी परिवहन सभापती सोमप्पा राजाभाऊ काकडे, सतीश दरेकर, संस्थापक श्री छत्रपती शिवाजी विद्या मंदिर सोरेगाव, माजी नगरसेवक श्री राजकुमार हंचाटे, शिवमती स्वामी पवार, संभाजी ब्रिगेड सदस्य महाराष्ट्र राज्य, शिवश्री संभाजी ब्रिगेड शहर अध्यक्ष प्रकाश ननवरे, मराठा सेवा संघाचे जिल्हा उपाध्यक्ष शिवश्री सदाशिव पवार, शिवश्री सचिन चव्हाण, संभाजी ब्रिगेड शहर उपाध्यक्ष शिवश्री ब्रह्मदेव पवार, सामाजिक कार्यकर्ते शिवश्री रमेश अण्णा जाधव, शहर उपाध्यक्ष मराठा सेवा संघ राजू व्यवहारे, तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय यलपले सचिव, शिवाजी भटकर उपसचिव, नानासाहेब गव्हाणे, बाळकृष्ण कनेहरे, कुंडलजीत गण पाटील, राजू कोळी, मारुती सपाटे, स्वरांजली कांबळे, वीरपत्नी पार्वती कट्टीमनी, रेखा नावी, देवकी हडपत, रत्नाताई चांदोडे. शेवटी श्री मारुती सुरवशे सर्व उपस्थितांचे आभार मानले.
Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.